तर नमस्कार मित्रांनो, कशा सर्वजण, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज म्हणत असाल की तू विळा कशासाठी आणलेला आहे, त्याचं कारण सांगतो. तर मित्रांनो, तुम्ही कित्येक प्रकारचे कांदे बघितले असतील. तर बघा, पांढरा कांदा बघितला असेल, लाल कांदा बघितला असेल, तांबडा कांदा बघितला असेल आणि तिखट कांदा बघितला असेल, गावरानी कांदा, सरकारी कांदा, असे कित्येक प्रकारचे कांदे तुम्ही बघितले असतील. तर आज मी तुम्हाला एक आगळा वेगळा असा जंगलात राहणारा कांदा दाखवणार आहे. तर ते कांदा तुमच्या फायद्याचा सुद्धा ठरू शकतो. तर चला लगेच जाऊया त्या कांद्याकडती आणि त्या कांद्यासाठीच मी हा विळा घेतलेला आहे. मित्रांनो, आता मी जात आहे त्या कांद्याकडती. तर कांदा फार काय दूर नाहीये, तर फार जवळच आहे, तरी सुद्धा थोडासा दूर आहे, तर मी जाणार आहे. तर मित्रांनो, ते नेमकं कांदा कोणता आहे, ते कांदा नेमकं कोणता आहे ते सुद्धा तुम्हाला कळून जाईल व्हिडिओ शेवटपर्यंत बघल्याच्या नंतर. तर आता मी कांद्याकडती जात आहे, तर चला. तर फायनली मित्रांनो, मी जे आहे तर त्या कांद्यापाशी आलेलो आहे आणि तुम्हाला त्या कांद्याचं नाव ऐकायचं असेल तर नाव सुद्धा सांगणार आहे. तर आता जे आहे तुम्हाला पहिले कांदा दाखवतो आणि नंतर त्याचं नाव सुद्धा सांगतो. आणि मित्रांनो, चला आता कांदा दाखवायला उशीर नाही करूत. ही बघू शकता मित्रांनो, हीच आहे ती जागा जिथं कांदे आहेत ते भरपूर भरपूर कांदे आहेत इथं. जे कांदा मी तुम्हाला दाखवणार आहे ते, तर आता पहिले कांदा दाखवतो आणि नंतर त्या कांद्याचं तुम्हाला नाव सांगतो. आणि मित्रांनो, हे बघू शकता, हे काय आहे माहित आहे का? हे आहे रान तीळ. तीळ आहे, हे रानातला तीळ आहे म्हणून याला रान तीळ म्हणतात. तर हे बघू शकता, हे रान तीळ आहे आणि याची काय आपल्याला तीळ जमा करून काहीच फायदा नाहीये. तर हे फक्त आणि फक्त शेळ्या शेळ्या पण खात नाहीत आणि कशाच्याच कामी नसतो हा तीळ. तर इथं भरपूर आहे, बघू शकता. तर आपल्याला तिळवून काही घेणं देणं नाहीये, घेणं देणं आहे कांद्याहून. तर चला लगेच कांदा दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो, हेच आहे ते कांदा. तर आता याचं नाव सुद्धा मी तुम्हाला सांगतो. तर हे जंगलातला कांदा आहे, माळातला कांदा आहे, म्हणून याला म्हणतात रान कांदा. तर हे बघू शकता, इथं आहे भरपूर जागी आहे रान कांदा. हे बघू शकता, इथं दोन आहेत, इथं पण भरपूर आहेत. हे इथं सुद्धा आहे आणि इथं सुद्धा आहे, तिथं सुद्धा आहे आणि वरून तीळ सुद्धा आहेत मित्रांनो. ते रान तीळ आहे आणि हा रान कांदा आहे. तर हे बघू शकता, हे तुमच्या फायद्याचा सुद्धा ठरू शकतो. काय फायद्याचा ठरू शकतो ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तर हे बघू शकता, हे सर्वात मोठा दिसत आहे, म्हणजे याची जी पात आहे, पात भरपूर लांब आहे, तर त्याच्यामुळं हे फार मोठा असू शकतो असं मला वाटत आहे. तर माझ्या मतानं आता हे मोठा म्हणजे हे रान कांदा जे आहे हे मोठा कांदा आहे. तर याला मी आता उपटणार आहे आणि उपटून तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, मी जे आहे हा विळा रान कांदा उकरून काढण्यासाठी, उपटून काढण्यासाठीच आणलेला आहे. तर हा विळा विळा आणण्याचं कारण फक्त रानकांदाच आहे, त्याला उपटायचा आहे, उकरून काढायचा आहे, त्याच्यासाठीच हा विळा आणलेला आहे. तर उशीर न करता रान कांदा तुम्हाला उपटून दाखवूयात. तर मित्रांनो, मी तुम्हाला आता रान कांदा दाखवलेला आहे. तुम्हाला ते जे रान कांदा आहे रान कांदा उकरून दाखवायचा आहे, उपटून दाखवायचा आहे. तर मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे की हा रान कांदा फक्त एकाच याच्यात नाही तर त्याचे दोन फरक आहेत. तर हे जे आता दाखवला ते एक वेगळाच आहे आणि दुसरा एक दाखवायचा राहिला ते सुद्धा एक वेगळाच आहे. तर तुम्हाला दोन्ही सुद्धा उपटून दाखवतो. हे आता जे दाखवलेलं आहे हा फार मोठा आहे आणि आता जे दाखवणार आहे ते छोटा आहे. तर चला ते पण दाखवून देऊयात आणि मग नंतर तुम्हाला उकरून दाखवणार आहे की रान कांदा कस काय असतो. मित्रांनो आता मी जे तुम्हाला दाखवलेला आहे तो रान कांदा आहे. हा हे लांब पातीचा रान कांदा मी तुम्हाला आता दाखवलेला आहे. आणि हे जे आहे याच्या बाजूचाच याच्यावर चटे चटे आहेत या पातीवर, तर हा सुद्धा एक रान कांदाच आहे आणि हा बदलून रान कांदा आहे, फक्त पानामध्ये बदलून आहे, काम तसंच आहे आणि कांदा सुद्धा तसाच आहे. हे इथं बघू शकता, हे पण कांदाच आहे. तुम्हाला उकरून दाखवतो. पहिले जे आहे तर हे असा लांब पातीचा असलेला कांदा तुम्हाला रान कांदा उकरून दाखवतो. तर चला उशीर न करता तुम्हाला हे रान कांदा उकरून दाखवूयात. आणि इथं सुद्धा बघू शकता, इथं सुद्धा भरपूर मोठा दिसत आहे आणि मी आता एका जागचा कोठलचा तरी उकरणार आहे, ते तिथं सुद्धा भरपूर मोठा दिसत आहे. आणि मित्रांनो महत्त्वाचं म्हणजे की हा जो रान कांदा असतो हा रान कांदा फक्त तुम्हाला जंगलातच बघायला भेटतो, रानातच बघायला भेटतो, म्हणून याचं नाव आहे रान कांदा. तर आता उशीर न करता तुम्हाला दोन्ही पण प्रकारचे जे रान कांदे आहेत तर रान कांदे उकरून दाखवतो. पहिले लांब पातीचा रान कांदा उकरून दाखवतो आणि नंतर चटेपट्याचा उकरून दाखवतो. आणि मित्रांनो मला हेच रान कांदा आवडलेला आहे, हेच रान कांदा पटलेला आहे. तर आता मी यालाच उकरणार आहे. तर उकरल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो. तर आता जे आहे तर हे उकरायला मला थोडंसं अवघड जाणार आहे, त्याच्यामुळे उकरल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो आणि त्याची पात सुद्धा ठेवतो. तर फायनली मित्रांनो मी जे आहे रान कांदा उकरलेला आहे, उपटलेला आहे आणि आता तुम्हाला दाखवणार सुद्धा आहे की रान कांदा कस काय असतो. तर लगेच तुम्ही बघा. हे बघू शकता मित्रांनो, हीच आहे ती जागा आणि हेच आहे ते रान कांदा, पातीवाला कांदा आहे. आणि याची पात जशाल तशी ठेवलेला आहे, कारण की तुम्हाला वाटू नाही की हे दुसरंच काही आणलंय तुह्या. तर हे बघू शकता, हे बघू शकता मित्रांनो, हे आहे मी आता हातात घेतलेला आहे. आणि हे बघू शकता, मी जसा विचार करत होता मित्रांनो तसाच मोठा असलेला हा कांदा आहे आणि भरपूर मोठा असा कांदा आहे मित्रांनो, आपल्या कांदा एवढाच कांदा आहे. आणि आता मी तुम्हाला हे बरोबर पैकी दाखवणार आहे, याचे मातुडी काढून दाखवणार आहे आणि मित्रांनो याचे नंतर फायदे सुद्धा सांगणार आहे. बघू शकता कसं काय कांदा आहे आणि ही याची पात आहे, बघू शकता. हे बघा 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 मित्रांनो, भरपूर मोठा असा कांदा आहे आणि भरपूर भरपूर जाड असा कांदा आहे. आणि याच्या मुळे बघा मित्रांनो, आणि मी इतक्या दगडातून याला उकरलेला आहे.
तर मित्रांनो आता जे आहे तर हे कांदा रान कांदा मी तुम्हाला दाखवलेला आहे. आता तुम्हाला ते शपुळ्या पातीवाला ज्याच्या पातीवर चट्टेपट्टे असतात ते कांदा उपटून दाखवायचा आहे, उकरून दाखवायचा आहे. तर उकरताना मी याच्यामुळे दाखवलं नाही कारण ते मला मोबाईल पकडा आलं नाही, त्याच्यामुळे मी दाखवू शकलो नाही. मात्र उकरल्याच्या नंतर तर दाखवू शकलो. तर आता जे आहे तर तो चट्ट्यापट्ट्यावाल्या पातीचा कांदा तुम्हाला उकरून दाखवतो आणि तो कांदा सुद्धा असाच असतो, सेम असाच असतो, फक्त पात त्याची त्याची पात जी असती ती बदलून असती. हे बघा मी तुम्हाला सुरुवातीलाच दाखवलती की त्याची पात अशी असती आणि याची आता दाखवलेल्याची उपटलेल्याची अशी असती. आता इथलचा मी उपटणार आहे आणि मला वाटत आहे इथलचा मोठा असेल किंवा बारीक आहे, मला माहीत नाही, मात्र मोठा असेल माझे इच्छेनुसार. तर फायनली मित्रांनो खूप कष्टाच्या बाद मी दोन्ही पण कांदे उपटलेले आहेत, उकरलेले आहेत आणि आता जे आहेत तर तुम्हाला ते कांदे दाखवतो शपुळ्या पातीचे चटेपटे असणारे, तर लगेच दाखवतो मित्रांनो. हे बघू शकता मित्रांनो हीच आहे ती जागा आणि हेच आहे ते कांदे. तर हे बघू शकता मी दोन्ही दोन्ही उपटलेले आहेत आणि हे कांदे फार छोटाले आहेत मित्रांनो, मात्र दिसायला सेम आपल्या कांद्यावानीच आहेत. या कांद्यांनी माझा विश्वास तोडलेला आहे. बघू शकता हे फ-, म्हणजे दिसायला मोठाले आहे याची पात आणि कांदे छोटाले आहेत. तर मात्र मित्रांनो हे कांदे जे आहेत सेम आपल्या कांद्यावानी आहेत, घरचे आपले जे असतात खायचे तर त्याच कांद्यावानी हे दिसत आहेत. आणि हे बघू शकता हे फार मोठं आहे आणि हे छोटाले कांदे आहेत. तर हे बघू शकता. आणि मित्रांनो आता जे आहे तर तुम्हाला उशीर न करता याची जे खासियत आहे खासियत सांगतो. तर हे कांदे फक्त आणि फक्त जंगलातच गवसतात, कुठेहीच गवसत नाहीत, जंगलातच गवसतात. आणि याची साल बघा मित्रांनो, साल जे आहे सेम आपल्या गावरानी कांद्यावानी साल आहे. याचे कातड लाल कांद्यावानी आपला त्याच कांद्यावानी आहे आणि याचंच आहे थोडंसं वेगळं आहे. तर आता मी तुम्हाला हे कांदा दाखवतो साल काढून. तर फायनली मित्रांनो या कांद्यांची मी जे साल आहे साल सुद्धा काढलेली आहे आणि हे बघू शकता ही त्याची पात आहे आणि ही साल काढून टाकलेली आहे मित्रांनो. तर हे बघू शकता हे कांदे मधातून असे असतात, तर आपला कांदा थोडासा वेगळा असतो आणि हे पांढरे आहेत. तर हे बघू शकता हे सुद्धा पांढरंच आहे मित्रांनो, मात्र हे कांदा भरपूर मोठा आहे. आणि आता तुम्हाला उशीर न करता याचं महत्त्व सांगतो, याचे फायदे सांगतो की आपल्यासाठी याचे काय फायदे ठरतील. तर मित्रांनो हे जे कांदे आहेत फार कष्टाने मी जमिनीतून उकरून काढलेले आहेत आणि मला थोडासा घाम सुद्धा आलेला आहे. तर हे बघू शकता हे जे कांदे आहेत आता तुम्हाला सांगतो की हे आपल्या काय महत्त्वाचे ठरतात, म्हणजेच आपल्याला याचा काय फायदा होतो. तर महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो हे आपल्या काहीच फायद्याचं नाही आणि याचं काही घेणं देणं सुद्धा नाही आहे, तरी सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तरी सुद्धा याचा एक फायदा आहे की हे कांदे जे आहेत हे रान कांदे खातात रानडुकरं आणि कोल्हे खातात. कोल्हेला जास्त करून हे कांदा गवसत नाही, फार जमिनीत असतो, डुकरं उकरून खातात याला, कोल्हे सुद्धा खातात, मात्र जास्त करून डुकरं खातात.
मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं म्हणजे अत्यंत इम्पॉर्टंट म्हणजेच हे जे कांदा आहे मित्रांनो, रान कांदा, तर याच्या कुठल्याच भागाची भाजी करत नाहीत. म्हणजे हे कांदा आहे या कांद्याची भाजी करत नाहीत आणि ही जी पात आहे या पातीची सुद्धा भाजी करत नाहीत आणि अजिबात करत नाहीत मित्रांनो, आणि तुम्ही सुद्धा करू नका. तर मित्रांनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो, भेटूत पुढच्या व्हिडिओसोबत. याला फक्त खातात डुकरं आणि कोल्हे.